नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जो जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो पात्र महिलांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे की जानेवारी महिन्याचा हप्ता रुपये 1500 बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यापूर्वी अदिती तटकरे, मंत्री महिला व बालविकास, महाराष्ट्र राज्य यांनी सांगितले होते की लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता 26 जानेवारीपर्यंत जमा करण्यात येणार आहे. आपल्यापैकी कुणाच्या बँक खात्यावर हप्ता जमा नसेल झाला तर तो 26 जानेवारीपर्यंत जमा होऊ शकतो. आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र महिलांच्या बँक खात्यावर एकूण रुपये 9000 जमा करण्यात आलेले आहे. या संदर्भात अधिक माहिती अदिती तटकरे, मंत्री महिला व बालविकास यांनी ट्विटरच्या माध्यमातून दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जानेवारी 2025 महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. 24 जानेवारी 2025पर्यंत 1.10 कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झाला असून 26 जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे असं मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे.